तर नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरताना काही चुका केल्या असतील व तुमचा जो काही फॉर्म आहे ते जर चुकलेला असेल तर तो कशाप्रकारे दुरुस्त करायचा आहे, त्यामध्ये पीक विम्याच्या फॉर्ममध्ये कशाप्रकारे करेक्शन करायचं आहे, अकाउंट नंबर चुकलेला असेल, मोबाईल नंबर, ॲड्रेस, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. फॉर्म कशाप्रकारे एडिट करायचा, त्यामध्ये करेक्शन कशाप्रकारे करायचं आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर जे काही पीक विम्याचा खरीप पीक विमा दोन हजार चोवीस आणि पंचवीस आहे अप्लिकेशन जी काही रिजेक्शनमध्ये इथं तुम्हाला आता टाकायचं आहे, तर ते कशाप्रकारे टाकायचं आहे. सर्वात पहिले जी काही आपली I D आहे, तुम्ही ज्या सी एस सी जर धारक असाल तर तुम्हाला सर्वात पहिले तुमचे जे काही डिटेल्स आहेत इथं भरा भरायची आहे. तर तुमचं जे काही डिस्ट्रिक्ट आहे, तुमचा जो काही जिल्हा आहे, कोणत्या जिल्ह्यांमधून तुम्ही बिलॉंग करता ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये भरपूर आहे, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, त्यानंतर यवतमाळ, वाशिम. तर तुमचा डेमोसाठी मी एखादा जिल्हा इथं सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर तुम्ही सी एस सीच्या मार्फत भरलेला असेल तर तुम्हाला तुमची जी काही C S C I D आहे ती तुम्हाला इथं टाकायची आहे. त्यानंतर इथं तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे सी एस सी धारकांचा ते तुमचा मोबाईल नंबर टाका. त्यानंतर ईमेल I D टाका. त्यानंतर फार्मर फुल नेम म्हणजे त्या शेतकऱ्यांचे इथं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे अप्लिकेशन डिटेल्स, यामध्ये जर तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरलेला असेल त्यामध्ये तुम्हाला एडिट किंवा करेक्शन करायचं असेल तर त्याचा जो काही अप्लिकेशन नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, जे की एकवीस नंबरचा राहतो ते अप्लिकेशन नंबर पावतीवर भेटून जाईल तुम्हाला पीक विम्याच्या, ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर क्रॉप डिटेल्स यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यामध्ये कशामध्ये तुमचा प्रॉब्लेम झालेला आहे तर इथं क्रॉप डिटेल्समध्ये झालेला आहे किंवा अकाउंटमध्ये, तर बरेच जणांचा अकाउंटमध्ये प्रॉब्लेम होते. तर मी डेमोसाठी फिल करत आहे. जर तुमचा क्रॉप डिटेल्समध्ये झाला असेल तर क्रॉप डिटेल्स सिलेक्ट करा किंवा आपला अकाउंटमध्ये झाला तर मी अकाउंट इथे सिलेक्ट करणार आहे. तर इथं खाली ऑप्शन केल्यानंतर इनकरेक्ट एरिया झालेला आहे की तुमचं जे काही रि सर्वे नाव चुकलेलं आहे, विलेजमध्ये काही प्रॉब्लेम आहे, लँड सीडिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, जे काही सर्टिफिकेट तुम्ही अपलोड केलं आहे शोविंगचं पीक पेरा त्याच्यामध्ये आहे. त्यानंतर इथं जर तुमचं क्रॉप डिटेल्सवरती असेल तर क्रॉप डिटेल्स सिलेक्ट करा. इनकरेक्ट क्रॉप डिटेल्स ते तुम्हाला जे काही ऑप्शन येईल तुमचं जे काही असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. अकाउंटमध्ये प्रॉब्लेम असेल तर कोणत्या अकाउंटमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर एक आपल्याला ऑप्शन दिसेल, इथं जे काही तुम्हाला डिक्लेरेशन फॉर्मॅट आहे ते तुम्हाला इथून डाउनलोड करायचं आहे. Click the link below to download the decla declaration format. तर इथं यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे, डाउनलोडवरती क्लिक करायचं तर एक डिक्लेरेशन फॉर्म जे आहे तिथं ओपन होईल. तर डिक्लेरेशन फॉर्म इथं ओपन झालेला आहे. तर हे जे फॉर्म आहे ते तुम्हाला इथं भला भरायचं आहे. तर तुमचा जो काही जिल्हा आहे, त्यानंतर पीक विमा अर्ज रद्द करण्याबाबत हा जो काही जे काही इथं डिक्लेरेशन फॉर्मॅट आपल्याला तिथं अपलोड करायचा आहे. तर अर्जदाराचे नाव टाकायचं आहे, पीक विमा अर्ज क्रमांक जे की पावतीवर असतो ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. बेसिक डिटेल्स आहे, त्यानंतर तुमची सही, त्यानंतर सी एस सीच्या फॉर्मॅटमध्ये तुमचा सी एस सी नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, शेतकऱ्याचे नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर, तुमची C S C I D टाकायची आहे, इथं तुम्हाला सही करायची आहे. त्यानंतर त्या अप त्यानंतर इथं ॲड फाईल म्हणून क्लिक करून तुम्ही तुमची जी काही फाईल आहे ते ॲड करून घ्यायची आहे. कॅप्चा कोड तुम्हाला इथे करायचा आहे. त्यानंतर इथं सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचे जे काही डिटेल्स आहे ती इथं सेव्ह केलं जाईल. त्यानंतर बहात्तर नाही का चोवीस तासाच्या तुम्हाला तुमचा जो काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते तुमच्या करेक्शनच्या फॉर्मॅटमध्ये तिथे येणार आहे. तर जे काही तुम्ही पीक विमा जर ज- भरलेला असेल तर तुम्हाला तिथं अनपेड, पेड अशा प्रकारचे फॉर्मॅट तुम्हाला दिसते. त्यानंतर रिजेक्शनसुद्धा तुम्हाला तिथे एक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये तुमचा जो काही फॉर्म आहे ते येणार आहे. त्यानंतर तुम्ही त्यामध्ये करेक्शन करू शकता. तरीसुद्धा तुमचा मोबाईल नंबर जर चेंज करायचा आहे त्यावरती सिम्पलशी एक ट्रिक आहे, ते पाहण्यासाठी यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला येईल, तर चॅनलला सबस्क्राईब करू.